सोन्याची नाणी पडली महाग दहा लाख रोखड असणारी बॅग हिसकावून या पोलीस फरार वडिलांची अचानक प्रकृती बिघडली आहे पैशाची तातडीनं गरज असून खोदकामात सापडलेली सोन्याची नाणी अगदी कमी दरात विकायची असं सांगून एका व्यावसायिकाला यवतमाळच्या आर्णी आहे दिग्रस बायपास रोडवर बोलवले तो दहा लाख रुपये घेऊन तिथं पोहोचला मात्र देवाणघेवाण सुरू असताना तो तो या पोलीस दहा लाख रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार झाली या प्रकरणी चाक आरोपी निष्पन्न झालेले आहेत त्यातील एका आरोपीला अटक केली असून चारही जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे घटनेत वापरण्यात आलेल्या वाहन मालकांला पोलिसांनी अटक केली असून बाळू जाधव असा अटक केलेल्या आरोपीचं नाव आहे महेश रामेश्वर हक्के राहणार शिरनाथ जिल्हा लातूर असा फसवणूक झालेल्या ना तरुणाचं नाव आहे पोलीस स्टेशन आर्णी येथे फिर्यादी महेश रामेश्वर हाके राहणार सिरनाड तालुका चाकोज जिल् जिल्हा लातूर येथील फिर्यादीला त्याच्यासोबत काम करणारा दिनेश पवार नावाचा जो आरोपी होता त्याने सांगितलं की त्याला त्याच्या वडिलाला खोदकामामध्ये सोन्याचे नाणी हे मिळून आलेले आहेत त्यावरून आम त्याला ती त्याच्या दरम्यानच्या काळात त्याच्या वडिलाची अचानक तब्येत खराब झाल्यामुळं त्याने त्या ते फिर्यादीला सांगितलं की मला पैशाची आवश्यकता आहे आणि तुला हे एक एक किलो सोन्याची जर नाणी पाहिजे असेल तर तुला दहा लाख रुपये देईल त्याचे त्याने दहा लाख रुपयाचे त्याने त्या सोन्याच्या नाण्याचे महत्त्व पटवून सांगितले प फिर्यादी त्या याला ब आमिषाला बळी पडला आणि त्यानंतर फिर्यादी पो पंचवीस नऊ दोन हजार चोवीस रोजी आर्नी येथील उड्डा दिग्रस उड्डाणपूल येथे आला आणि त्या ते त्याला ते ते सोन्याचे जे द जे दा दागिने होते जे नाणी होती ते दाखवण्यात दा आले होते आणि त्यानंतर त्यांनी जी अमाऊंट आणली होती दहा लाख रुपये ते ह हस्तांतर केली हस्तांतर केल्यानंतर तिथे अचानकच एका गा एका ग चारचाकी गाडीमध्ये आरोपी आले आणि आरोपीने त्यांना सांगितलं की तुम्ही इथे कसे काय आले ते आरोपी भेऊन आणि जे जो आरोपी होता दिनेश पवार यांना याला घेऊन ते परत निघून गेले सदर मार्गाचा सदर या या गुन्ह्यामध्ये चार आरोपी हे झालेले आहेत निष्पन्न झालेले आहेत त्यापैकी एक आरोपी आम्ही अटक केलेला आहे आरोपी निष्पन्नाचं कारण असं आहे की जी झाय गुन्ह्यामध्ये जी झायलो गाडी वापरली होती ती त्याचे सी सी टी व्ही फुटेज आम्हाला प्राप्त झाले होते त्यावरून आम्ही हा सदर त्या सी सी टी व्ही फुटेजवरून आम्ही आर टी ओकडून एक माहिती घेतली असतात तो आरोपी बाळ आरोपी बाळू जाधव असल्याचे आम्हाला माहिती पडले आणि सदर आरोपीचा आम्ही शोध घेतला आहे त्या त्याला अटकसुद्धा करण्यात आली आहे बाकीचा आरोपी आम्ही लगेच म्हणजे तात्काळ अटक करून एक दोन टीम बनून अटक करत आहे